हंगरगा खुर्द गावातील नागरिकांसाठी गैरसोयीच्या ठरत असलेल्या रस्ते विकासाचा चंग बांधून कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी 40 लाख रुपये निधी मिळवून हंगरगा खुर्द गावातील जोड रस्त्यांची सुधारणा केली आहे. तसेच पेव्हर ब्लॉक व सिमेंट रस्त्याचंही काम पूर्ण केलं असून तब्बल 85 लाख रुपये निधीतून तुकाराम मंदिराची विविध कामं प्रगतीपथावर आहेत.
माझं नाव नारायण तेजराव पाटील, हंगरगा पहून, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. नॅशनल हायवेपासून अप्रोच रोड गावामध्ये ते डांबरीकरणाचा 40 लाखाचा रोड आमदार साहेबांनी केले आणि 10 लाखाचा पेव्हर ब्लॉक आणि 10 लाखाचा दलित वस्ती आणि जलजीवनचं जवळजवळ 2 कोटी रुपयाचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. आमदार साहेब हे सरळ स्वभावाचे आणि खरे बोलणारे माणसं आहेत.
म्हणूनच विकासाचे धोरण प्रत्यक्षात साकार करणारे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूयात आणि आपला मतदान रूपी आशीर्वाद देऊयात.